चंद्रपुरात टायगर जिवंत होता, मग गडचिरोलीत मेला होता का, असे वक्तव्य काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलेले नाही, असे सांगत विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी अंतर्गत वादावर पडदा टाकला. शेवटी वाघ मेला तरी कातडी, दातांना किंमत असतेच, असेही ते म्हणाले.
नाही, कोणी काही म्हणू दे, आम्हाला त्यावर लक्ष घालायची गरज नाही. काय राजकारणामध्ये काही जणांचं थोडा इगो हर्ट होतो, काही कोणाचं नाव पुढे आलं तर, त्यामुळे मला त्यावर फार हे बोलायचं नाही आणि त्यावर काही मला भाष्य करायचं नाही. वाघ मेला तरी नखा आणि चमडा कामात येतोच, त्यामुळं कोण कुठे काय उपयोगी आणायचं हे त्यांनी ठरवायचं की ज्याला थंडी बिंडी लागली तर मेलेल्या वाघाचा चमडा पांघरून झोपले तरी गरमी फुटेल, एवढी ताकद वाघात असते. असं आम्ही ही निवडणूक सर्व मिळून लढतो आणि कालपासून आम्ही सर्व नेते एकत्र बसून या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय आहे. राहिला आहे की त्यांच्या भांडणाचा फायदा काय होणार, पण आम्ही आम्ही जिंकण्यासाठी आमची स्ट्रॅटेजी आणि निवडणूक आमचं प्लॅनिंग आहे. कुठलेही मतभेद न ठेवता एक ताकदीने ही निवडणूक लढावी आणि चंद्रपूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा रोवला गेला पाहिजे, ही त्यामागची आमची भूमिका आहे.